नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत एक नवीन GR आलेला आहे आणि हा जो GR आहे योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत, ठीक आहे, म्हणजे तुमचा जो हप्ता आहे हा लवकरात लवकर पाठवण्यात यावा, वितरित करावा याबाबतचा GR आहे. जी आरमध्ये काय म्हटलेलं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा. तर या ठिकाणी बघू शकता चार ऑगस्ट चार ऑगस्टला GR जाहीर करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील घटकासाठी मागणी क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे. उद्दिष्टाखाली तीन हजार नऊशे साठ कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. ठीक आहे, सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना आर्थिक लाभ अदा करण्यासाठी चारशे दहा कोटी इतकी रक्कम जी आहे ही निधी वितरित करण्याचे शासन मान्यता देण्यात येत आहे. तर हा जो GR आलेला आहे तर अनुसूचित जाती व नवबौद्ध या घटकातील जे महिला आहे त्यांच्यासाठी चारशे दहा कोटी इतकी जी रक्कम आहे हे तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे त्यांना माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्व नवबौद्ध आणि एस सी कॅटेगरीच्या महिलांना एक चारशे दहा कोटी इतकी रक्कम पाठवल्या जाणार आहे, वितरित करण्यात आलेला आहे. त्याबाबतचा हा GR जाहीर करण्यात आलेला आहे. या कॅटेगरीच्या महिलांसाठी स्पेशली चारशे दहा कोटी रुपये या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. तर योजनेमधील खर्चासाठी उपसचिव महिला बाल विकास मंत्री विभाग मंत्रालय मुंबई नियंत्रण अधिकारी तसेच कक्ष अधिकारी महिला बाल विकास मंत्रालय मुंबई हे आहरण संवितरण अधिकारी राहतील. तर या व्ही पी डी ए प्रणालीद्वारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठीच्या राज्यस्तरीय स्टेट बँक ऑफ इंडिया क्रमांकामध्ये जमा करण्याच्या अनुषंगाने तत्काळ कार्यवाही करावी. व्ही पी डी ए प्रणालीद्वारे तुमच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवले जाणार आहे. तर ही GR जे अशा प्रकार GR दरवेळेस येत असतात जेव्हा तुम्हाला या ठिकाणी पैसे पाठवायचे असेल तर, कारण वेगवेगळ्या विभागामार्फत वेगवेगळ्या महिलांसाठी हे GR प जाहीर केले जाते आणि किती निधी या ठिकाणी जाहीर झालेला आहे हे पण या ठिकाणी सांगितले जाते. ठीक आहे, लक्षात ठेवायचं या ठिकाणी फक्त पंधराशे रुपये जाहीर करण्यात आलेले आहे. तीन हजार रुपये येणार की नाही येणार हे तुम्हाला नऊ तारखेलाच माहिती पडेल. आता ज्या महिलांना जुने हप्ते आले नाही त्यांना या ठिकाणी तीन हजार रुपये येऊ शकते. ज्या महिलांना सर्व हप्ते आलेले आहेत त्यांना पंधराशे रुपये या ठिकाणी पाठवले जाऊ शकते. तर ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा, शेअर लाईक करा. धन्यवाद.